नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व असलेला कुंभमेळा हा उत्सव दर चौदा वर्षांनी होत असतो. देशातील चार ठिकाणीच कुंभमेळे होतात. एक हरिद्वार, दुसरा प्रयागराज, तिसरा उज्जैन आणि चौथा महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर येथे. यावेळी जो कुंभमेळा प्रयागराज येथे म्हणजे पूर्वीच्या अलाहाबाद येथे सुरू आहे, तो एकशे चव्वेचाळीस वर्षांच्या नंतर हा योग तिथं आलेला आहे. प्रयागराज शहर तसं फार झालं तर पंधरा वीस लाख लोकसंख्येचं शहर आणि कुंभमेळ्याला जमा होणारे हिंदू भक्त बांधव यांची प्रचंड गर्दी असणार. सर्व भारताच्या कानाकोपऱ्यातून हिंदू धर्मीय ह्या मेळाव्याला येणार ही सर्व माहिती असताना त्याचं नियोजन योग्य प्रकारे करणं हे उत्तर प्रदेश सरकार, त्याचबरोबर प्रयागराज पूर्वीचं अहमदाबाद शहराचे जे कोणी नियोजन करते असतील त्यांनी करणं गरजेचं होतं. कुंभमेळ्याला सुरुवात होऊन आता तिसरा हा तिसरा आठवडा सुरू आहे. उद्या किंवा किंवा आजच तिसरं शाही स्नान पण संपन्न होण्याची ही आहे. एकूण पाच शाही स्नान होणार आहेत आणि शेवटचं शाही स्नान हे सव्वीस फेब्रुवारीला होणार आहे. तर या मुळात कुंभमेळ्यात शाही स्नानाच्या दिवशी प्रचंड अशी गर्दी होत असते हे सर्वांनाच ठाऊक असतं आणि त्या त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या आणि नंतरच्या दिवशी येणाऱ्या गर्दीचं नियोजन करणं हे स्थानिक प्रशासन आणि राज्य सरकारचं पण काम असतं आणि नेमकं यातच ढिसाळपणा दिसून आला आहे. त्यामुळंच कुंभमेळ्यात आत्तापर्यंत जे अधिकृत माहिती मिळते त्यानुसार तीन वेळेस चेंगराचेंगरी झाली आहे आणि या चेंगराचेंगरीत हजारो भाविकांचा मृत्यू झाला आहे आणि असंख्य भाविक जखमी पण झाले आहेत. त्यातच आज गंगा आणि यमुना आणि गुप्त सरस्वती नदीच्या प्रवाहात एक बोट बुडाली असून त्या बोटीतून प्रवास करणाऱ्या जवळपास तीस ते पस्तीस जणांना जलसमाधी पण मिळाली आहे. हे असं घडणं अपेक्षित नसतं आणि नस कोणाच्याच मनात ते नसतं, पण हे घडलं आहे. हे का घडलं?
कोणी घ घडवलं नाही, मात्र जी मानसिकता मानवाची असते की आपण सगळ्याच्या अगोदर आपण तिथं पोचावं, त्या ह्याच्यातून जी ढकलाढकली होते, एकमेकाला बाजूला लोटून पुढं जाण्याचा जो प्रयत्न होतो त्यातून हे घडलेलं आहे. मौनी अमावस्येला पण चिंगराचिंगरी झाली, त्याच्या अगोदर पण झाली, परवा पण झाली आणि आज तर एक नौकाच भाविकासह त्या नदीत बुडाली आहे. एकूणच काय तर ह्या प्रयागराजच्या यावर्षीच्या कुंभमेळ्यात जवळपास एक हजार एक लोकांचा मृत्यू झाला आहे आणि पाच ते सहा हजार लोक जखमी झाले आहेत असं कळतंय. पण अधिकृतपणे उत्तर प्रदेश सरकार, केंद्र सरकार यांनी ना मृताची यादी दिली आहे ना जखमींची यादी. हे का दडवून ठेवलं आहे? तर ही जी यंत्रणा ही सगळं याच्यावर लक्ष ठेवून आहे, त्या यंत्रणेचं जे अपयश आहे ते अपयश झाकून ठेवण्यासाठी हे लपवून ठेवलं आहे की काय याची शंका आहे सर्वसामान्यांनाच नाही नव्हे तर अगदी सर्वांनाच येण्यासारखं हे काम आहे. मग हे असं का घडतं? तर यासाठी जे फक्त या अशा मोठ्या समारंभासाठी अगदी सढळ हस्ते त्यासाठी खर्च केला जातो आणि ह्या खर्चा खर्चातल्या रकमेतील आपल्या खिशात किती येतील याकडं याकडंच लक्ष देणारी जी यंत्रणा असते ती यंत्रणा त्यात मश मशगूल झाली असणार आणि त्यामुळंच भाविकांना आपले नाहक प्राण गमवावे लागले असणार आणि अनेकांना जखम जखमी पण व्हावं लागलं असणार. हे टाळावं यासाठी पूर्वीचं काँग्रेसचं असो किंवा आता महायुती म्हणजे एन डी एचं सरकार असो किंवा उत्तर प्रदेशमध्ये असलेलं पण एन डी एचं सरकार असो, हे गांभीर्यानं पाहत नाही. देशभरातून नव्हे तर जगभरातून भाविक या कुंभाला येतात आणि त्यासाठी काय नियोजन आपण करतो याकडं त्यांचं लक्ष नसतं. एन केन प्रकारे यातून आपल्या खिशात किती येतील याचंच लक्ष देणारी जी मं जेवढी मंडळी ह्या नियोजनात असते ती मंडळी भाविकांचं सोय होईल की त्यांची गैरसोय होईल याकडं कधीच लक्ष देत नसते. ते फक्त लक्ष देत असते आपल्या खिशाची कशी सोय होईल आणि त्या खिशा खिशाच्या सोयीसाठी मग वाटेल त्याला कुठलंही कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, वाटेल तसं जे कुचकामी ठरलेले आहेत अशा लोकांच्या हाती नियोजन दिलं जातं आणि त्यामुळं हे असे प्रसंग घडत घडतात आणि त्या शहर, त्या राज्य, देश याची नाचक्की पूर्ण जगभरात होत असते, याकडे यांचं लक्ष नसतं. त्यासाठी मग आता पुढचा कुंभमेळा कुठं हो होणार असेल बारा ते चौदा वर्षांनी, त्या त्या कुंभमेळ्यात असं काही होऊ नये यासाठी आजपासूनच लक्ष केंद्र सरकारनं आणि ज्या ठिकाणी कुंभमेळा होणार आहे तेथील राज्य सरकारनं पण द्यायला हवं. उगाच अमुक ह्यालाच तिथं पालकमंत्री नेमा म्हणून गोंधळ घालत बसण्यापेक्षा जो सक्षम आहे, ज्याला या फक्त येणाऱ्या भाविकाची आणि कुंभात सहभागी होणाऱ्या संत साधुसंतांचीच सोय करण्याचं ज्याचं ज्याच्या मनात असेल त्याकडंच सर्व सोपवावं. एकटा माणूस माणसाकडून तर हे होतच नसतं, पण त्याला तशी टीम पण मिळवून द्यावी एवढीच माफक अशी अपेक्षा सर्व भक्तजनाची असणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.